श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात नांदेड जिल्ह्याचं वार्तापत्र.
विकसित भारत संकल्प यात्रेला नांदेड जिल्ह्यात उत्स्फूर्त प्रतिसाद. माळेगाव इथं श्री खंडोबा यात्रा उत्साहात संपन्न आणि प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेअंतर्गत जिल्ह्यात आतापर्यंत 7158 लाभार्थ्यांची नोंदणी.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर अनुराग पोळे यांनी पाठवलेली ही माहिती.
नांदेड जिल्ह्यात विकसित भारत संकल्प यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या यात्रेत ग्रामीण भागात आतापर्यंत 2,84,000 नागरिक प्रत्यक्ष सहभागी झाले आहेत. 66,500 नागरिकांना आरोग्य सेवेचा लाभ मिळाला आहे. नांदेड महापालिका हद्दीत 24 डिसेंबर ते 30 डिसेंबर या कालावधीत विकसित भारत संकल्प यात्रा 13 प्रभागात पोहोचली. 9 दिवसात पंतप्रधान स्वनिधी योजनेसाठी 1015 अर्ज स्वीकारण्यात आले. 2204 नागरिकांनी आयुष्मान भारत कार्ड काढून घेतले. जिल्ह्यातल्या 16 नगरपालिका आणि नगरपंचायत क्षेत्रातही ही यात्रा पोहोचली. 195 महिलांनी उज्ज्वला गॅससाठी नावनोंदणी केली, तर 636 नागरिकांचे पंतप्रधान स्वनिधी योजनेअंतर्गत अर्ज भरून घेण्यात आले. लोहा तालुक्यातल्या माळेगाव इथली श्री खंडोबा यात्रा उत्साहात पार पडली. या यात्रेत विविध कार्यक्रम घेण्यात आले. ही यात्रा प्लास्टिकमुक्त करण्यासाठी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांनी प्रयत्न केले. यात्रेमध्ये भरणारा पशुबाजार हा सर्वात मोठा आहे. घोडे, उंट, गाढव, शेळी, श्वान, कुक्कुट, विविध प्रकारचे पशुपक्षी यात्रेत विक्रीसाठी उपलब्ध होते. यात्रेमध्ये लावणी स्पर्धा, कुस्ती स्पर्धा, पशुधन प्रदर्शन, कृषी प्रदर्शन पार पडलं. लाखो भाविकांनी भक्तिभावानं श्री खंडोबाचं दर्शन घेतलं. 20वी महाराष्ट्र राज्य बालनाट्य स्पर्धेची प्राथमिक फेरी नांदेड इथं 10 आणि 11 जानेवारीला पार पडली. या स्पर्धेत नांदेड आणि परभणी जिल्ह्यातल्या एकूण 11 संघांचा समावेश आहे. या स्पर्धेस रसिक प्रेक्षकांनी चांगला प्रतिसाद दिल्याचं संयोजक दिनेश कवडे यांनी सांगितलं. जिल्ह्यात जलजीवन मिशनच्या कामात संथगती ठेवल्याप्रकरणी 387 कंत्राटदारांना प्रतिदिन 500 रुपये दंड ठोठावण्यात आला, तर 15 कंत्राटदार काळ्या यादीत टाकण्यात आले. या कामावर नियंत्रण ठेवण्यासाठी स्थापन समितीनं दिलेल्या अहवालानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांनी ही कारवाई केली. अयोध्या इथं 22 जानेवारी रोजी श्री प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार असल्याच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात अक्षता वाटप केल्या जात आहेत. नांदेडमध्ये विविध भागामध्ये प्रत्येक घरामध्ये अक्षता देऊन त्यांना निमंत्रित करण्यात येत आहे. प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेअंतर्गत नांदेड जिल्ह्यात आतापर्यंत 7158 लाभार्थ्यांची नोंदणी केली आहे. त्यापैकी 501 लाभार्थ्यांच्या अर्जांना मान्यता देण्यात आली आहे. उर्वरित लाभार्थ्यांना या योजनेचा लवकरच लाभ दिला जाणार असल्याचं मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांनी सांगितलं. तालुका स्तरावर शिबिर घेऊन प्राप्त अर्जांची छाननी करून मान्यता देण्यात येत आहे. राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी नांदेड जिल्ह्यातल्या महिला आणि बालकल्याण विभागाचा आढावा घेतला. यावेळी जिल्हा परिषदेच्या महिला आणि बालकल्याण विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी रेखा काळम यांनी माझी मुलगी माझा अभियान यासारख्या कुपोषणमुक्त जिल्हा विभागांतर्गत सुरू असलेल्या विविध उपक्रमांची माहिती तटकरे यांना दिली.
स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठात झालेल्या पश्चिम विभागीय आंतरविद्यापीठ व्हॉलीबॉल स्पर्धेत ग्वाल्हेरच्या लक्ष्मीबाई राष्ट्रीय शारीरिक शिक्षण विद्यापीठानं सलग तीन सामने जिंकत विजेतेपद पटकावलं. पुण्याच्या भारती विद्यापीठाचा संघ उपविजेता ठरला. राजस्थानच्या श्री खुशालदास विद्यापीठानं तृतीय आणि नागपूरच्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठानं चौथं पारितोषिक पटकावलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान नांदेड जिल्ह्यात सुरू करण्यात आलं आहे. याअंतर्गत विविध नाविन्यपूर्ण उपक्रमांची अंमलबजावणी करण्यात येत असल्याची माहिती शिक्षणाधिकारी डॉक्टर सविता बिरगे यांनी दिली. नांदेड जिल्ह्यातल्या 0 ते 5 वर्ष वयोगटातल्या बालकांच्या कुपोषण मुक्तीसाठी जिल्हा परिषदेच्या महिला आणि बालविकास विभाग तसंच आरोग्य विभागाच्या माध्यमातून विशेष मोहीम हाती घेण्यात आली आहे. यासाठी आयआयटी मुंबईच्या आहारशास्त्र विभागाशी सामंजस्य करार करण्यात आला आहे. जिल्ह्यात सध्या कुपोषण मुक्तीसाठी डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम अमृत आहार योजनेतून आदिवासी भागातल्या गरोदर मातांना सकस आहार देण्यावर भर दिला जात आहे. पोलीस स्थापना दिनानिमित्त जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं विविध कार्यक्रम घेण्यात आले. सुरक्षा दौडमध्ये पोलीस अधिकारी, पोलीस मित्र, शालेय महाविद्यालयाचे विद्यार्थी सहभागी झाले होते. 3 जानेवारी रोजी ज्येष्ठ नागरिकांची पोलीस अधीक्षक कार्यालयात बैठक घेण्यात आली. पोलीस स्थापना दिनानिमित्त शाळा महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांना शस्त्र प्रदर्शनाद्वारे अत्याधुनिक शस्त्रांची माहिती देण्यात आली. नांदेड इथं जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या राष्ट्रीय ग्राहक दिन कार्यक्रमात जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाचे अध्यक्ष अनिल जवळेकर यांनी मार्गदर्शन केलं. ऑनलाईन व्यवहारात होणारी फसवणूक टाळण्यासाठी ग्राहकांनी जागरूक राहावं, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. श्री क्षेत्र माहूर इथं दत्तजन्म सोहळा उत्साहात पार पडला. हजारो भाविक दर्शनासाठी दाखल झाले होते.
नांदेड जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते अनुराग पोवळे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.